मेहरून तलावामध्ये पोहण्यासाठी चार मित्र गेले होते. खोल पाण्यात गेल्याने चारही मुले गटांगळ्या खाऊ लागले. हे पाहिल्यानंतर तेथील तरुणांनी उडी घेत तिघांना वाचवले. मात्र यातील एका मुलाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जळगाव शहरातील शाहूनगर परिसरातील ईशान शेख वय वर्ष 23 असे बुडून मृत झालेल्या मुलाचे नाव आहे. दरम्यान शाहूनगर परिसरात राहणारे ईशान शेख, मोईन खान, अमीन खान वय वर्ष 13, अयान तस्लीम भिस्ती वय वर्ष 13 व अस्लम शेख सलाउद्दीन वय वर्ष 13 हे चौघे मेहरून तलाव परिसरात आंघोळीसाठी गेले होते. चौघेही पाण्यात उतरले, परंतु त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते खोल पाण्यापर्यंत पोहोचले. काही वेळातच ते गटांगळ्या खाऊ लागले. सदरचा प्रकार आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात आला. यातील काहींनी तलावात उडी घेत मोईन खान, अयान भिस्ती व अस्लम शेख या तिघांना हाती लागल्यावर बाहेर काढत वाचवले. त्यानंतर ईशान सापडला. चौघांनाही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे ईशान याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मुलांचे नातेवाईक व परिसरातील नागरिक मेहरून तलाव परिसर व रुग्णालयात पोहोचले होते.